श्री स्वामीसमर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वामी सेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ आहे विशेष. सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी. आपण याला गोकुळाष्टमी देखील म्हणतो. तर या जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला काही उपाय करायचे आहेत आणि त्यातल्या त्यात आपल्याला एक पारायण करायचं आहे. ते कुठलं काय ते सांगते आणि उपाय कशा बाबतीत करायचे आहे ते सांगते. तर हे रुक्मिणी स्वयंवर पारायण आपल्याला कुमारिका मुली देखील करू शकता किंवा पुरुष देखील करू शकता. जे नवरा बायको आहेत, ज्यांचं वैवाहिक जीवन अडचणीत आहे, ते लोक देखील रुक्मिणी स्वयंवर पारायण करू शकता. त्याचबरोबर तर रुक्मिणी स्वयंवर पारायण का करावं ते सांगते. तर हा दिवस खूप शुभ, शक्तिशाली आणि सर्व मनोकामना पूर्ण करणारा असा जन्माष्टमीचा दिवस आहे. भक्ती आणि प्रेमाचं मूर्तिमंत रूप आणि मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रुक्मिणी आणि श्रीकृष्ण. रुक्मिणी देवी श्रीकृष्णांची प्रथम आणि सर्वात प्रिय पत्नी होती. तिने स्वतः श्रीकृष्णाची भक्ती करून त्यांना पती म्हणून प्राप्त केलेलं होतं. ती भक्ती संपन्न, निष्ठावान आणि आदर्श असं स्वरूप तिचं होतं. रुक्मिणी स्वयंवरचं जे पारायण आहे ते सौभाग्य व सम सुखसमृद्धीसाठी आहे. या व्रताचं पालन केल्यानं स्त्रियांच्या जीवनात सौभाग्य, गोड गोडवा येतो, पतिव्रता धर्म आणि प्रेम वृद्धिंगत हे होत जातं. अविवाहित मुलींसाठी हा व्रत खूप सुयोग्य वर मिळवण्यासाठी उपयुक्त आहे. विवाहित महिलांसाठी गृहकल्याण, समाधान किंवा पतीच्या आयुष्याची वृद्धी करण्यासाठी हा व्रत आपण करू शकतो. जन्माष्टमी सुरू केलेल्या व्रताचा प्रभाव अधिक प्रभावी असतो, कारण जन्माष्टमीला भगवान श्रीकृष्ण स्वतः पृथ्वी तलावर अवतरले असते. त्याच दिवशी त्यांच्या जीवनातील अत्यंत भक्त रुक्मिणीच्या व्रताला सुरुवात केल्यानं दैवी शक्तीचं विशेष आशीर्वाद आपल्याला लाभत असतात. आणि श्रीकृष्ण जन्माष्टमीला रुक्मिणी स्वयंवर पारायण सुरू केल्यानं भक्ती, प्रेम आणि सौंदर्य, सौभाग्य आणि आध्यात्मिक उन्नतीचा असा संगम साधला जातो. हे व्रत एक प्रकारे श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या दिव्य प्रेमाचा उत्सव आहे. जर तर प्र ज्याला शक्य होत असेल त्यांनी जन्माष्टमीपासून ज्यांच्या जीवनात अशा अडचणी येत असतील, नवरा बायकोंच्यामध्ये वाद होत असतील, तर अशा व्यक्तींनी नक्की या जन्माष्टमीपासून रुक्मिणी स्वयंवर पारायण करण्यास सुरुवात करावी. आणि सर्वप्रथम जन्माष्टमीचा मुहूर्त हा खूप सुंदर असा मुहूर्त आहे. तर सर्वप्रथम पारायणाला सुरुवात करण्या अगोदर संकल्प सोडायचा आहे. ज्यांच्या वैवाहिक जीवनामध्ये अडचणी, समस्या असतील त्यांनी वैवाहिक जीवनात आलेल्या समस्या दूर होऊ देत अशी प्रार्थना करून या पारायणास सुरुवात करायची आहे. आणि जर आपण जे म्हणतो ना पती पत्नीमध्ये वाद कशामुळे होतो, तर कधी कधी काय असतं, ग्रह ग्रह अनिष्ट ग्रहामुळे देखील पती पत्नीमध्ये वाद होतात. ग किंवा यासाठी आपल्याला एक पूजा दिली जाते. ग्रहामुळे पती पत्नीत जर वाद होत असतील तर ग्रहाचे जप, होम, हवन, मंत्रजाप सांगण्यात येतात. त्याचप्रमाणे सोळा सोमवारचं व्रत देखील सांगण्यात येतं की हे सोळा सोमवारचं व्रत तुम्ही श्रावण महिन्यापासून सुरू करू शकता. हे व्रत दोघांनीही केलं तरी चालतं आणि फक्त महिलेने केलं तरीही चालतं. आणि सर्वप्रथम सोळा सोमवारचं व्रत तुम्ही करायचं आहे. शिवरात्री असेल, प्रदोष काळ असेल, त्या दिवशी जाऊन शिवमंदिरात जाऊन एक नारळ आपल्याला अर्पण करायचा, कणकेचा दिवा बनवायचा आणि तो साजूक त्याच्यात साजूक तूप टाकून तो दिवा प्रज्वलित करायचा आणि हे आपल्याला शिवमंदिरात जाऊन करायचं आहे. जर नवरा बायकोमध्ये वाद, मतभेद, तणाव किंवा नात्यामध्ये दुरावा असेल तर हा दिवस अत्यंत दैवी सकारात्मक ऊर्जा निर्माण करणारा असतो. या दिवशी आपल्याला जे उपाय करायचे आहेत ते मी तुम्हाला सांगितलेत, पण अजून एक सांगते की श्रीकृष्ण आणि रुक्मिणीचे एकत्र पूजन करणं म्हणजे सौख्यपूर्ण वैवाहिक जीवनाचं प्रतीक आहे. दोघांनी एकत्र म्हणजे जोडप्यांनी एकत्र पूजन करायचं श्रीकृष्णांचं आणि गोडवाणीने एक एका म्हणजे एकदम मनोभावे क्षमा मागायची आणि म्हणायचं की आमच्याकडून ज्या चुका झाल्या असतील त्या तुम्ही पदरात घ्या. गंध, फूल, धूप धूप दीप, तुळस नैवेद्य अर्पण करून मनोभावे प्रार्थना करायची की हे कृष्ण, हे श्रीकृष्ण, आम्हा दोघांमध्ये प्रेम, विश्वास आणि समजूत वाढवा, आमचे वाद दूर करा, असं म्हणायचं आणि रुक्मिणी स्वयंवराचं पारायण सुरू करायचं. रुक्मिणीने श्रीकृष्णासाठी श्रीकृष्णाशी विवाहासाठी भक्तिपूर्वक प्रार्थना केली होती. त्याचीच ही कथा म्हणजे रुक्मिणी स्वयंवर आहे. तिच्या श्रद्धेने या व्रतात या पारायणाने स्त्री किंवा दोघांनी मिळून जर हे सुरू केलं तरी चालतं. दोघांनी मिळून श्री ओम श्री कृष्णाय नमः हा एकशे आठ वेळा जप करावा. श्रीकृष्णाला तुळस प्रिय आहे. तुळशीसमोर एक एक दिवा लावा आणि हातात हात घेऊन व्रत आणि संकल्प करा की आम्ही एकमेकांना समजून घेऊ, वाद न करता संवाद करू. गोड नैवेद्य बनवायचा आणि तो अर्पण करायचा. श्रीकृष्णाला दूध, लोणी, साखर, मुरमुरे किंवा पंजिरी याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. नैवेद्य अर्पण केल्यानंतर दोघांनी तो प्रसाद एकत्र सेवन करायचा आहे, तो कोणालाही दुसऱ्याला द्यायचा नाही. आणि रुक्मिणी सहितम देवम कृष्णम वंदे जगद्गुरुम हा मंत्र नवरा बायकोने मनोभावे जपल्यास वैवाहिक सौख्य प्राप्त होत असतं. आणि वाद टाळण्यासाठी उपायाबरोबर संवाद, समजूत आणि एकमेकावर श्रद्धा किंवा प्रेम या देखील खूप गरजेचे असतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा दिवस फक्त देवपूजेसाठी नव्हे तर आपल्या नात्यांनाही भक्तीने आणि प्रेमाने जोडण्याचा एक सुंदर योग आहे. श्रीकृष्णाच्या कृपेने ज्यांच्या वै वैवाहिक जीवनामध्ये काही अडचणी असतील त्यांचं वैवाहिक जीवन सुखमय, प्रेमळ आणि शांततामय हो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर बघा, पितृदोष जर असेल तेव्हा देखील वाद होतात. कुलदेवतेचा दोष कुलदेवतेचा दोष असेल त्यावेळेला पण वाद होतात. वास्तुदोष असेल त्या त्यावेळेलाही वाद होतात. त्याचबरोबर ग्रहदोषामुळे देखील वाद होतात. तर हे नाजूक नातं, वेगवेगळ्या व्यक्ती एकत्र येतात, ही एक कसोटीच असते. एकमेकांना समजून घेणं, पटवून घेणं यात बराच कालावधी जातो. प्रेम हा धागा फार महत्त्वाचा आहे. पती पत्नी दोघांनी देखील एकमेकांना समजून घ्यायचं. संसारातील अडचणी देखील आपोआप दूर होतील. जे उपाय सांगितले आहेत ते करा. पती पत्नीमधील प्रेम वाढवा म्हणून त्यांच्या आणि त्याचबरोबर पती पत्नीने आपल्या बेडरूममध्ये एक मोरपीस देखील तुम्ही लावू शकता, ज्यामुळे हे प मोरपीस लावल्यामुळे पती पत्नीमध्ये प्रेम वाढतं असं म्हणतात. झालेली सेवा महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.